विठ्ठला पांडुरंगा, बघ बाबा तुझ्या वारीला यायचं होतं. दोन सुना आल्या की आडव्या मला तुझ्या वारीला यायचं होतं. एकीचं दुखतंय क दुखती कंबर, एकीचं मुड आपला पाय. आणि इथंच घे बाबा मानून आता.
आत्यांना कसं काय थांबवलं पंढरपूरच्या वारीला जाण्यापासून?
अगं तू काय थांबवलं, मी थांबवलं आत्यांना. माझं कंबरट मोडलं म्हणून सांगितलं आत्यांना, मग आत्या थांबल्यात.
अगं माझा पाय मोडला म्हणून सांगितलं आत्यांना, तवा थांबल्यात. कस काय मी नाटक केलंय बघ बघ, माझा पाय नाही मोडपला.
अगं तुझं काय घेऊन बसली, माझं कंबरट पण नीटच आहे. बघ बघ बघ.
चल मग आता आपण आत्यांना कामावरती झोपू.
चल चल चल.
विठ्ठला, ह्याला आपली काही किंमत नाही. आपल्या ह्याला धडा शिकवायला लागल. नाही, परीक्षा घ्यायची, परीक्षा आधी. त्याच्यासाठी तुम्हाला वारकरी व्हायला लागल. हा होतो. कसं वाटतं माझं रूप? हम्म, भारी. आता जावा आणि त्यांची परीक्षा घेऊन या. गाडको आहे का?
कोण आलंय काय माहिती बया.
बया बया बया.
बरं झालं बाबा आला जखम्यावर मीठ चोळायला.
मावशी आहे का गाठ?
मावशी?
नाही नाही, मावशी गेली दिंडीला. जातो पण बाबा. चल गेला एकदाचा.
काय झालं विठ्ठला? की नाही लोक चांगली. असं का? बरं या तुमच्या रूपात. ह्याला धडा शिकवायला लागन.
कस काही केलंय.
जय हरी विठ्ठल जय जय
इथंच बसल्या तर आत्या.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय
आई गं, लय पाय दुखतोय.
विठ्ठल जय हरी
आई ग. आ, आत्या आत्या, तेवढी भांडी घासून घ्या की.
विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. का ग पुरून का ग प्रियंका, काय झालं तुला?
अहो लय कंबर दुखते.
बरं आहे का तुम्हाला मग?
हा बरं आहे, राहिले कंबर आता.
बरं बरं.
गेल्या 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 आत्या गेल्या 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 गेल्या.
आणि काहीतरी चट्ट मट्ट्याचं खायला.
आलेच घेऊन.
हा हा हा. काय झालं, काय झालं? आई ग, कंबर मोडलं ग. अयो काय झालं देवा देवा. अयो
आत्या,
अयो आत्या,
आत्या, लय पाय दुखतोय, पाय दुखतोय.
अगं काय झालं पूर्ण? अगं प्रियंका, तुझ्या तुला काय झालं? कशाने तू काय लागली? उठ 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 उठ. अगं पूजा, काय झालं तुझ्या पायाला?
अहो, लय दुखतोय पाय माझा.
बरं उठ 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 उठ. देवाची करून शिक्षा आहे काय घ्यायला वाटतं मला वाटतं. देवा पांडुरंगा, तुझ्या वारीला आली ना म्हणून माझ्या पूर्णला नको शिक्षा देऊ, त्यांची शिक्षा मला दे. तुझ्या वारीला आम्ही सगळेजण येऊ, माफ करून.
माझा पाय नीट झाला, माझा पाय नीट झाला. हा,
माझी कंबर नीट झाली.
आत्या, पाय नीट झाला माझा.
आत्या
झाला का?
नीट झाली माझी.
हा.
म्हणून देवाची करणे असते. तुम्ही मला देवाला जाऊन दिलं नाही, अडवलं मला, म्हणून तुम्हाला देवाने शिक्षा दिली आणि माफ बी केलं. पडा मग देवाच्या पाया.